स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की माघ पौर्णिमा तिथी कधी आलेली आहे, कधी समाप्त होणार आहे आणि माघ पौर्णिमेला अत्यंत साधारण महत्त्व का प्राप्त झालेलं आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार. आणि आपल्याला माघ पौर्णिमा जी आहे ती अत्यंत शुभ मानली गेलेली आहे आणि ह्या पौर्णिमेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे आणि असे काही उपाय करायचे आहे ज्याच्याने आपल्या मनाला शांतता लागेल, आपले पितृदोष समाप्त होणार, आपले पितृ शांत होणार आणि आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढणार. असे काही उपाय सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघायचा आहे. बघा, या माघ पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण की 144 वर्षांनी अतिशय शुभ योग जुळून येत आहे. त्याच्यामुळे ह्या माघ पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी गंगा स्नान, या दिवशी गंगामध्ये स्नान केलेलं, पवित्र नद्यांमध्ये स्नान केलेलं, दान केलेलं आणि उपवास केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांतीचा लाभ प्राप्त होतो असं म्हटलं गेलेलं आहे. ह्या माघ पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायणाचं पूजन केलं तर आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते. विष्णू भगवानांचा, माता लक्ष्मीचा आणि चंद्रदेवांचा आशीर्वाद सदैव आपल्या घरावर राहतो असं म्हटलं गेलेलं आहे. तर ह्या माघ पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण की 144 वर्षानंतर हा अत्यंत शुभ योग जुळून आलेला आहे. आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं, दान करणं आणि उपवास करणं याला अत्यंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी सत्यनारायण पूजा, बघा, ज्या घरामध्ये दर महिन्याला सत्यनारायणची पूजा होते त्या घरामध्ये धनसंपदा वाढते, विष्णू भगवानांचा आशीर्वाद त्या घरामध्ये प्राप्त होतो आणि त्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे आपल्याला साध्या सिंपलपणाने असा सत्यनारायणची पूजा आपल्याला करायची आहे. त्याच्यासाठी काही तुम्हाला ब्राह्मण बोलवायची गरज नाही, तुम्ही घरातल्या घरात सुद्धा हा सत्यनारायणचं पूजन करू शकतात. आता सत्यनारायणचं पूजन म्हणजे आता मी तुम्हाला सांगणार आहे की सत्यनारायणचं पूजन कधी करावं, उपवास कधी करावा, याच्याबद्दल तिथी आणि कधी सुरू होणार आहे आणि कधी समाप्त होणार आहे. तर शुक्ल पक्षातील पौर्णिमेला, माघ पौर्णिमेला, मार्ग म्हणजे शुक्ल पक्षातील माघ पौर्णिमा तिथीला 11 फेब्रुवारी सुरू होणार आहे. 11 फेब्रुवारी संध्याकाळी 6:55 पौर्णिमा सुरू होणार आहे संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी 12 फेब्रुवारी संध्याकाळी 7:22 पौर्णिमा समाप्त होणार आहे. त्यामुळे जो उपवास आपल्याला करायचा आहे पौर्णिमेचा, माघ पौर्णिमेचा, तर तो आपल्याला बुधवारच्या दिवशी करायचा आहे. जे मंगळवारच्या दिवशी त्या दिवशी नाही करायचा. तुम्ही बुधवारच्या दिवशी सत्यनारायणचं पूजन सुद्धा करायचं आहे आणि उपवास सुद्धा तुम्हाला बुधवारचाच धरायचा आहे.
पंचांगानुसार आणि तिथीनुसार तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार, ह्या दिवशी विष्णू भगवानांची खूप प्रमाणात आपल्याला आराधना करायची आहे, कारण की माघ पौर्णिमेमध्ये विष्णू भगवानांचा अवतार हा मत्स्य अवतार त्यांनी धारण केलेला होता, म्हणून या माघ पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला माघ पौर्णिमेमध्ये मत्स्य अवतार विष्णू भगवानांनी धारण केलेला होता, म्हणून माघ पौर्णिमेला महत्त्व प्राप्त तर झालेलंच आहे. पण या माघ पौर्णिमेमध्ये जर आपण विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची आणि भगवान शंकरांची आराधना केली तर आपल्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात असं म्हटलं गेलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या दिवशी आपल्याला एक दिवा सुद्धा लावायचा आहे. बघा, दिवा का लावला जातो? दरवेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा का प्रज्वलित करावा ते सांगते. दिवा आपल्याला जर सांगितला तर दिवा नक्कीच प्रज्वलित करा, त्याच्याने आपला म्हणजे आपली जी वंश आहे त्याच्यामध्ये वृद्धी म्हणजे वंश वाढत जातो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होते, लक्ष्मी नारायणाचा वास आपल्या घरामध्ये अखंडित राहतो. त्यामुळे आपल्याला त्या दिवशी, ज्या दिवशी पौर्णिमा आहे म्हणजे बुधवारच्या दिवशी, त्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. जो संध्याकाळी तुम्ही आपण 6, 6:30ला देवपूजा करतो त्यावेळेस कणक्याचा दिवा करायचा आणि त्याच्यामध्ये तूप टाकायचं आणि दिवा प्रज्वलित करून आपल्या बाहेर किंवा पिंपळाच्या झाडाखाली किंवा आपल्या तुळशीजवळ या तीन ठिकाणामधून कुठल्याही एका ठिकाणावर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. याच्याने काय होईल, विष्णू भगवानांचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये राहील, तुमचा वंश वाढेल, वंशामध्ये वृद्धी होईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता आकर्षित होऊन तुम्हाला धन संपदा ऐश्वर तुमच्या घरामध्ये वाढेल. त्यामुळे ह्या पौर्णिमेला माघ पौर्णिमेला आपल्याला हे साधे सिंपल उपाय नक्कीच करायचे आहे. आता पौर्णिमा म्हटली तर त्या दिवशी सकाळी उठायचं, आपला जो उंबरा आहे तिथं हळदीचं लेपन करायचं, दरवाजा स्वच्छ पुसायचा आणि 5 ठिकाणी आपल्याला स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. आता 5 ठिकाणी स्वस्तिक काढण्याचं कारण म्हणजे स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, शुभचं प्रतीक आहे आणि जे स्वस्तिक आपण आपल्या घरामध्ये काढतो त्याच्याने नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, शुभ वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे आपल्याला 5 ठिकाणी स्वस्तिक नक्कीच काढायचं आहे. बघा काय करायचं, त्या दिवशी सकाळी उठून आपल्याला पहिले जे स्वस्तिक आहे ते आपल्या मेन डोरवर काढायचं आहे. तुम्ही हळदीने काढू शकतात किंवा कुंकवाने सुद्धा काढू शकतात. नंतर दुसरे जे स्वस्तिक आहे ते आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे कुंकवाने, आणि कुंकू आणि हळद मिक्स करून तुम्ही स्वस्तिक देवघरामध्ये काढायचं आहे. आजूबाजूला 2 रेषा ओढायच्या आहे. आणि नंतर ना तिसरं जे स्वस्तिक आहे, जे आपला गॅसचा ओटा आहे जिथं अन्नपूर्णा माता शिजते, अन्नपूर्णा मातेचा वास असतो, त्या ठिकाणी आपल्याला गॅसच्या ओट्याच्या भिंतीवर एक स्वस्तिक, तिसरं स्वस्तिक तिथं काढायचं आहे.
चौथं जे स्वस्तिक आहे ते आपल्याला आपल्या कपाटीवर काढायचं आहे. जी आपल्या घरामध्ये आपण धनसंपदा ठेवतो त्या ठिकाणी आपली कपाट ठेवलेली असते, त्या ठिकाणी आपल्याला चौथं स्वस्तिक काढायचं आहे. आणि जे पाचवं स्वस्तिक जे आहे ते आपली तिजोरी, ज्या ठिकाणी आपण धन ठेवत असतो, आपले पैसे ठेवत असतो, आपल्या डाग दागिने ठेवत असतो, त्या ठिकाणी स्वस्तिकच्या आतमध्ये आपल्याला पाचवं स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्याने आपल्या घरामध्ये शुभ शुभ वातावरण निर्माण होतं, सकारात्मक लहरी निर्माण होतात आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये नक्कीच आकर्षित होते. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच आवर्जून आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे. ह्या दिवशी दानाला अत्यंत साधारण महत्त्व आहे. बघा, तुम्ही अन्नदान करू शकतात, तिळीचं दान करू शकतात किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही दान करू शकतात. या दिवशी स्नानाला सुद्धा अत्यंत साधारण महत्त्व आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या दिवशी जर आपण स्नान केलं, पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर त्याचं पुण्य अफाट आहे, ते पुण्य आपल्याला लगेच प्राप्त होतं असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आता महाकुंभामुळे जे शाही स्नान आहे त्याला सुद्धा अत्यंत साधारण महत्त्व आहे. पण गरजेनुसार आपण नदी वगैरे तिथं जाऊ शकत नाही तर आपल्या घरच्याच पाण्यामध्ये देवांचं नामस्मरण करायचं, गंगाजल असेल तर गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचं जे पावित्र्य आहे, जे पुण्य आहे ते तुम्हाला तुमच्या पदरात पाडायचं आहे. कारण की माघ पौर्णिमा आहे आणि माघ पौर्णिमा अत्यंत शुभ मानली गेलेली आहे. या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेवर कुंकुम आचमन सुद्धा करायचं आहे आणि श्री सुक्ताचं पठण करायचं आहे, लक्ष्मी नारायणाचा स्तोत्र म्हणायचं आहे, लक्ष्मी विष्णू विष्णू भगवानांचा मंत्र सुद्धा पठण करायचा आहे आणि विष्णू भगवानांना तुळशी सुद्धा आपल्याला अर्पण करायची आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यांना तुमचं घर हे सुख शांतीने नक्कीच भरणार. आणि त्याच्यातलं अजून दुसरं तुम्हाला सांगणार आहे, या दिवशी आपल्या पितरांना तर्पण करायचं आहे. तर्पण केल्याने आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यासोबत राहतो आणि आपल्या पितरांना त्या दिवशी आपल्याला पाणी सुद्धा द्यायचं आहे. नाही तर एवढं तुमच्या नाही झालं तर जे पिंपळाचं झाड आहे त्या ठिकाणी आपल्याला दिवा संध्याकाळच्या टायमाला प्रज्वलित करायचा आहे, आपल्या पितरांचं नामस्मरण करून, तरीसुद्धा तुमच्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळतो. आणि पिंपळाच्या झाडाखाली आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. जसा विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेचा वास असतो त्याचप्रमाणे आपल्या पितरांचा वास सुद्धा पिंपळाच्या झाडाखाली असतो. त्यामुळे आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि आपल्या पितृ ओम पितृदेवताभ्यो नमः हा मंत्राचा जाप किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्राचा जाप जाप नक्कीच करायचा आहे. याच्याने तुमच्या पितरांना शांती मिळेल आणि पितरांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार. आणि या दिवशी अजून तुम्हाला सांगते, श्राद्ध करणं शक्य नसेल बघा, पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला श्राद्ध करणं नसेल किंवा इतर दिवशी तुम्हाला श्राद्ध करणं म्हणजे शक्य नसेल करणं, तर पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने सुद्धा तुमचे पित्र शांत होतात आणि तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची सुद्धा आपल्याला आराधना करायची आहे, चंद्रदेवांची सुद्धा पूजा करायची आहे. चंद्रदेवांची पूजा केल्याने आपला चंद्रग्रह चांगला होतो, चंद्रदोष चांगला होतो आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. या दिवशी चंद्रदेवांना अर्घ दिल्याने, चंद्रदेवांची पूजा केल्याने रात्रीच्या टायमाला त्यावेळेस आपल्याला मंत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. मंत्राचं पठण कुठलं करायचं? ओम सोमाय नम या मंत्राचं, ओम सोमाय नम या मंत्राचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. असं केल्याने चंद्रदेवांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहील, सुख समृद्धी सुख समृद्धी ऐश्वर्य आपल्या घरामध्ये वाढू लागेल. त्याच्यामुळे चंद्राचं दर्शन नक्कीच घ्यायचं आहे. मुलांचं लग्न जर जमत नसेल तर त्या दिवशी आईने मुलांच्या लग्नामध्ये खूप अडचणी निर्माण होत असेल, लग्न जमत नसेल, काहीतरी प्रॉब्लेम येत असेल तर त्या दिवशी नक्कीच चंद्रदेवांना आई म्हणजे ज्या घरची आई आहे आपली आई, तिने मुलासाठी चंद्राला केशरचं दूध अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या मुलाच्या लग्नामध्ये जे काही अडचण येत असतील, लग्न जमत नसतील तर त्यांचं लग्न नक्कीच जमणार असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर ह्या दिवशी माघ पौर्णिमेला चंद्राच्या म्हणजे बघा माघ पौर्णिमा आहे त्या दिवशी चांदीच्या भांड्यामध्ये चंद्रदेवाचं दर्शन घेतल्याने, चंद्रदेवांचे जे किरण आहे त्याच्यामध्ये पडल्याने आपण ती जी स्त्री आहे ती अखंड सौभाग्यवती राहते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तिच्या सौभाग्यामध्ये वृद्धी होते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि ते पाणी आपण ग्रहण करून टाकायचं आहे. जे चांदीतल्या भांड्यामध्ये सूर्य चंद्रदेवाचं दर्शन घ्यायचं आणि ते पाणी आपण ग्रहण करायचं. याच्यातला कुठलाही एक उपाय तुम्ही केला तरी सुद्धा तुम्हाला त्याचा भरभरून लाभ प्राप्त होणार आहे. कारण की माघ पौर्णिमा आहे आणि ह्या माघ पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर मी जे तुम्हाला काही उपाय सांगितले वास्तुशास्त्राप्रमाणे, ज्योतिषशास्त्राप्रमाणे, पंचांगानुसार असंच तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच याच्यातले जे काही उपाय आहे ते नक्की करा. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणचं पूजन करा. पूजन केल्याने अत्यंत फळ तुम्हाला प्राप्त होईल. विष्णू भगवानाचा आशीर्वाद तुमच्या घरामध्ये राहील, धनसंपदा तुमच्या घरामध्ये वाढेल. बघा, पौर्णिमेची जी पूजा आहे ती अत्यंत साधी आणि सिंपल आहे. तर अशा प्रकारे जी स्वामी समर्थ केंद्रामध्ये सांगितली जाते तशा प्रकारे तुम्ही पूजा घरच्या घरी करा. नक्की तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल, तुमचं जीवन हे सुखमय होईल आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतील. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.